परंतु लहान मुलाचा ताबडतोब एका क्षणात ते हसायला लागतो. कोण? लहान मुलं. तोच फुगा फुटला ना, एक क्षणभर तो अंग टाकील, पण एका क्षणात तो लगेच हसायला लागला, लगेच पोराचा एक खेळ. कोण? आता आपल्याला हीच घटना, देह हा फुगाच, याच्यातली हवा हे कोणामुळे होतो? हवेमुळे. आणि याच्यातली हवा गेली, हवेचं काहीच बिघडलं नाही. व्यवहार झाला, जिथून आली होती तिथं गेली. फुग्यात भरली होती, कुठून भरली? त्या फुग्यात, फुगा जालन्यात आणला विकायला, हवा कुठून भरली? वैजापुरात. हवा हवा तिथली तर फुगा तिथला, काय तिथली तिथंच, तिथं तिथंच उत्पत्ती आहे आणि तिथली तिथंच लय आहे, जागेवरच. हवा कुठे गेली? हवा कुठे गेली? मी अंधश्रद्धा घालवतो त्याच्यात. कुठे गेली? वैकुंठाला गेला, नरकाला गेला, स्वर्गाला गेला. या तुम्ही निर्माण केलेल्या कल्पना आहे. कारण सगळे अधिकारी आहेत माझ्या या वाक्याचे. हा, हे व्यासपीठावर खाली नाही जमायचं हे. काय? म्हणजे आपण त्या वैकुंठाचा निषेध करतो आणि त्या स्वर्गाचा निषेध करतो, काय? आणि नरकाचा सुद्धा निषेध करतो. परत सांगतो, तिथं तुम्हाला वैकुंठ स्वीकारला ना, तुम्हाला नरक स्वीकारावंच लागेल. तुम्ही ऊर्ध्वगती स्वीकारली ना, तुम्हाला अधोगती स्वीकारावंच लागेल. कारण हे सापेक्ष भूमिका आहे त्यासाठी. हा? ऊर्ध्वगतीच नाही, सद्गतीच नाही, तर अधोगती कशाची? काय अधोगती आहे म्हणून सद्गती आहे. हा? अधोगती आहे आपली कल्पना झालेली आहे म्हणून तिथं सद्गती ही कल्पना ते ही संकल्पना तयार करायची. नरकाला जाणार आहे म्हणून स्वर्गाला गेला, वैकुंठाला गेला, ही कल्पना तयार करावं लागते. या दृष्टीने, नामधारकाच्या दृष्टीने स्वर्ग नाही, वैकुंठ नाही, काहीच नाही, काहीच नाही. कुठे गेले? कुठे गेले? जिथून आले होते फक्त तिथं गेले. कुठून आले होते? जरा तुमची क्षमा मागून बोलतो. गर्भवती स्त्रीनं सातव्या महिन्यात श्वास घेतला, तिथं श्वासाची क्रिया फक्त बदलली जाते, दुप्पट क्रिया होती. एरवी आपण जो 21,600 श्वास घेतो ना, हे याला म्हणतात नॉर्मल, नॉर्मल जगणं 21,600. परंतु गर्भवती स्त्रीला सातवा महिना लागला ना, तिचा श्वासोच्छवासाची क्रिया बदलली जाते, श्वास वाढला जातो तिचा, श्वास दुप्पट क्रिया होती ती श्वास, दुप्पट दुप्पट क्रिया. आता तो दुप्पट होणारा श्वास ती गर्भवती स्त्री कुठून घेती?
श्वास घ्यायला मंदिरात जाते का सातव्या महिन्यात? जी ज्या घरात होती आतापर्यंत 6 6 महिने जिथं काढले या घरात, सातवा महिना तिथंच आहे ना. आणि मग तिथं दुप्पट श्वास वाढला ना, म्हणजे आता तिथं त्या गर्भात श्वास श्वास कुणाला स्थापित झाला? त्या घरातला. आणि शेवटच्या क्षणाला श्वास बंद झाला. बंद झाला म्हणजे काहीच नाही बिघडलं. मी हलविल्या प्राणू हले, जो हलीत होता ना त्याचं हलवणं थांबलं, हलवणं थांबलं म्हणजे श्वास येणं घेणं देणं सोडलं ना, बंद झालं ना ते. गेला का थांबला? श्वास जाण्याच्या वेळेला, आता जाण्याच्या दोन क्रिया सांगतो तुम्हाला. याला अंडरलाईन करा, मी अंडरलाईन करा. याच्यावर गती अवलंबून असते बरं का, याच्यावर गती अवलंबून असते आपली, ज्याला आपण हे इथंच नाही, सद्गती तुमच्या याच्यावरच आहे गती. श्वास घेताना गेले का श्वास सोडताना गेले, याला विज्ञानातली म्हणजे शास्त्रातली भूमिका आहे पूरक आणि रेचक. हे रेचक काय? पूरक आणि रेचक काय? पूरक म्हणजे श्वास घेणे, रेचक म्हणजे प्राण सोडणे, म्हणजे श्वास सोडणे. श्वास घेणे आपलं पूरक रेचक दररोज चालू आहे आपलं, प्रत्येकाच्या बसलेला सगळ्याच चालू आहे पूरक आणि रेचक. फरक फक्त फरक कुंभक साधक नाही. कुंभक साधक नाही. श्वास घेऊन तो रोखून धरणं, सोडण्याच्या पूर्वी श्वास रोखून धरणं हा कुंभक. कुंभक साधला जातो. काय प्रेताची भूमिका शेवटच्या क्षणी, शेवटच्या क्षणी प्रेताची म्हणण्यापेक्षा प्राण सोडण्याच्या वेळेला, श्वास सोडण्याच्या वेळेला शेवटच्या मांडीवर आहे आपल्या, फक्त आपलं तिकडं लक्ष नसतं, तिकडं लक्ष नसतं. तिथं हे कुंभक रेचक पूरक साधला जातो, साधतोच. मग त्याच्यामध्ये प्राण म्हणजे श्वास थांबला, श्वास थांबला म्हणजे व्यवहार थांबले, व्यवहार थांबले म्हणजे चमचा थांबला आणि दूधही थांबलं, चमच्यातलं चमच्यात.